मी देशमुख विजय, लातूर, राहणार लातूर. मी गेली 7 ते 8 वर्षापासून मणक्याच्या त्रासापासून त्रस्त होतो. कुठेही उपचार केला, बऱ्याच ठिकाणी उपचार केला, नांदेडला, लातूरला, पण काहीही फरक पडला नाही. तात्पुरता फरक पडत जायचा, थोडंफार दुखणं थांबायचं, मग तसंच मी हे करत राहायचं रोजचं. मग गेल्या जुलै महिन्यात 10 तारखेला मला त्रास परत सुरू झाला. 10 तारखेला त्रास सुरू झाल्यानंतर मी तिथेच लातूरला दाखवलं, गोळ्या औषध घेतल्या, परंतु त्रास काही 10 दिवस हे करून उपचार घेऊन कमी झालेला नव्हता. त्यानंतर मी नांदेडलाही गेलो, त्या दरम्यान तिथेही 4 दिवस राहिलो, पण तेही काही उपयोग झालेला नाही. मग साधारण 27 जुलैला माझी पूर्णच एक पाय बंद झाला, हलायचंच बंद झाला एक पाय. 27 तारखेला, 27 जुलैला. 27 जुलै बंद झाल्यानंतर त्या दुपारी मी सहज यूट्यूब व्हिडिओ बघत असताना मला सहज समज गैरसमज हा कार्यक्रम चालू दिसला. त्यामध्ये श्री Dr.Avneesh Gupte सर बोलत होते. मग ते मी कशावर आहे पाहण्यास गेलो असता ते मणक्यावरच होते, म्हणून मी लक्षपूर्वक ऐकले. पूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर मला एकदम माझ्या अंगामध्ये उत्साह आला आणि मी लगेच त्या दिवशी फोन केला डॉक्टरला पुण्याला. सरांना भेटलो, MRI करायला सांगितलं, मग MRI केला. परत सरांनी आम्हाला बोलवलं, मग सरांनी तपासणी केली MRIची. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुमचे नस मानेचे आणि कमरेच्या दोन्ही गाद्या बाहेर आलेल्या आहेत, त्यामुळे नस दबत आहे, त्यामुळे तुम्हाला त्रास होत आहे व पाय बंद पडलेला आहे. यामध्ये असंही आहे म्हणले होते की पूर्ण पॅरालिसिस सुद्धा होऊ शकतो. त्यानंतर मला 3 तारखेला ॲडमिट झालो मी, संध्याकाळी ऑपरेशन झालं माझं. मग ऑपरेशन झाल्यानंतर लगेच मला 1 तासात चालायला लागलो मी, 1 तासात.
तुमचं एकाच दिवशी मानेच्या आणि कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन एकाच भुलेखाली झालं होतं, बरोबर?
हां, माझे मानेचे आणि कमरेचे एकाच भुलीखाली ऑपरेशन झाले होते, तरीही मला सरांनी 1 तासामध्ये चालवलं.
ज्यावेळेस तुम्ही ऑपरेशन थिएटरच्या बाहेर येऊन चालायला लागले एका तासामध्ये, चालताना तुम्ही पाहिलं तुमचा जो अगोदरचा त्रास होता तो पूर्णपणे कमी झालेला आहे, बरोबर?
हां, जो मला ऑपरेशन झाल्यानंतर मी रोज चालायचो, किमान मी 2-3 किलोमीटर चाललो. आता मला जो त्रास आहे, जो मी आल्यानंतरचा त्रास होता, आता काहीही त्रास नाही.
मला चालता वगैरे येतं, मोटरसायकलवर बसलो मी.
मला जर आता तुम्ही उठबस करून दाखवता, कारण तुम्ही अगोदर आले त्यावेळेस तर झोपण्याच्याच कंडिशनमध्ये होते, तुमचा पाय थोडासुद्धा हलत नव्हता व्यवस्थित, बरोबर की नाही?
हो. हां.
आता जसं ऑपरेशन झाल्यापासून मी बघतोय तुम्ही स्वतः तुमच्या पायांवरती आणि स्वतःचे स्वतः तुम्ही प्रॉपरली बसलेले आहात, पायांवरती स्वतःच्या स्वतः उभं पण राहू शकता. मला जरा उठबस करून दाखवता? वा वा वा. तुम्ही असं ऑपरेशनाच्या अगोदर थोडंसुद्धा तरी उभं राहू शकत होते का?
नाही नाही, काहीच नाही. मला उभारता देखील येत नव्हतं. 2 जणांचा सहारा घ्यावा लागायचा मला उभारण्यासाठी.
परत बसा परत. आत्ता तुम्ही स्वतः तुमच्या पद्धतीने उठले आणि परत बसले, जे तुम्हाला ऑपरेशनाच्या अगोदर थोडंसुद्धा करता येत नव्हतं. तसंच तुम्ही भरपूर चालले देखील, जे आपण चालताना तुम्हाला पाहणारच आहोत थोड्या वेळामध्ये. तो तुमचा जो अनुभव आहे तो ऑपरेशनाच्या अगोदरचा आणि आत्ताचा ह्याच्यामध्ये किती फरक आहे?
नाही नाही, खूप फरक आहे. जवळपास 100% फरक म्हणेन मी. 100%च फरक आहे. कारण अगोदर मला हां, एक प्रकारचं नवजीवनच मिळालेलं आहे साहेबांमुळे.
एक प्रकारचं नवजीवनच भेटलं तुम्हाला.
आणि
आपल्या डॉक्टर Avneesh Gupte सरांनी ऑपरेशनाच्या अगोदर तुम्हाला तुमच्या ऑपरेशनाची गॅरंटी दिली होती,
हो, आणि तसेच सरांनी मला 100% गॅरंटी दिली. इतर कुठल्याही डॉक्टरांनी मला गॅरंटी दिलेली नव्हती.
त्याप्रमाणे रिझल्ट आले तुम्हाला?
त्याप्रमाणे रिझल्ट मला आलेला आहे.
तुम्ही खुश आहात?
एकदम खुश आहे.
बाहेरच्या लोकांमध्ये मणक्याच्या विषयी भरपूर गैरसमज आहेत आणि त्यांच्या मनातल्या शंका पण भरपूर आहेत, ज्या दूर करण्यासाठी आपण हा एक शैक्षणिक व्हिडिओ म्हणजेच एज्युकेशनल व्हिडिओ बनवत आहोत. तर त्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्या लोकांना माझं असंच म्हणणं आहे की आपल्याला जर मणक्याचा त्रास असेल तर कुठलाही विलंब न करता डॉक्टर Avneesh Gupte सरांना भेट द्या अवश्य. खूप चांगले हॉस्पिटल आहे, तिथला सर्व स्टाफ चांगला आहे. पूर्ण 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 स्टाफनी व्यवस्थित सगळं सेवा पुरवलेली आहे.
खुश आहात तुम्ही?
खुश आहे आणि डॉक्टर साहेबांना मी खूप खूप आभारी आहे.
आता तुम्ही परत स्वतः तुम्ही परत आता स्वतः तुमच्या पायांवरती उभे राहिले म्हणजे तुम्ही तुमच्या कुटुंबांचं परत एकदा व्यवस्थित पालनपोषण करणार आहात.
हो.
जे तुमचा पाय बंद झाल्यामुळे हे शक्य नव्हतं, उलट कुटुंब तुमचं खचलं असतं अजून, पण एक नवजीवन परत तुम्हाला भेटलेलं आहे.
नव्हतं.
त्या नवजीवनासाठी तुम्हाला भरपूर भरपूर शुभेच्छा, भावी आयुष्यासाठी सुद्धा भरपूर भरपूर शुभेच्छा. आता तुम्ही चालून सुद्धा दाखवणार आहात आणि गाडीवरती बसून सुद्धा दाखवणार आहात. तुमचा पाय अक्षरशः बंद पडला होता ऑपरेशनाच्या अगोदर, इथपर्यंत तुमची कंडिशन बिकट होती, पण आत्ता तुम्ही पूर्णपणे सुट्टे मोकळे चालतायत. तो आनंद देखील आपण घेऊया आता चालताना तुमचा. तुम्ही खुश आहात?
हो हो, एकदम खुश आहे मी सर, एकदम खुश. हां, धन्यवाद.
चला, धन्यवाद.